नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दही मिरचीची अतिशय सोपी आणि चमचमीत रेसिपी. ही दही मिरची तुम्ही चपाती, पराठे, भाकरी किंवा भात कशाही सोबत एन्जॉय करू शकता. तर चला वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. दही मिरची बनवण्यासाठी इकडे मी थोड्याशा कमी तिखट अशा दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत आणि या सर्व मिरच्या एका चॉपरमध्ये मी घालून घेतलेल्या आहेत. चॉपरमध्ये या मिरच्या ओबडधोबड अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. इकडे हिरव्या मिरच्या ज्या आहेत आपल्या बारीक करून झालेल्या आहेत. आता आपण याला फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि लगेचच बारीक केलेल्या ज्या मिरच्या आपण ठेवलेल्या होत्या ते त्या याच्यामध्ये घालून घेणार आहोत. साधारण अर्धा मिनटं आपल्याला मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मी कमीच ठेवलेली आहे. अर्धा मिनटं मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये हळद, धने पावडर आणि काश्मीरी मिर्च पावडर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर इकडे मी चवीनुसार मीठ घालणार आहे. सर्व मसाले घालून झाल्यानंतर मिश्रण जे आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. मिश्रण परतून झाल्यानंतर साधारण दोन मोठे चमचे भरून मी इकडे दही घातलेलं आहे. दही घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपण हे मिश्रण जे आहे ते छान असं परतवून घेणार आहोत. ही संपूर्ण रेसिपी जी आहे ती आपल्याला स्लो फ्लेमवरतीच करायची आहे. दही घातल्यानंतर एकसारखं मिरचीचं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिटभरातच या आपल्या मिरचीच्या मिश्रणाला छान तेल सुटतं. गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे आणि इकडे आपली दही मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे. अतिशय झटपट होणारी आणि सोपी रेसिपी आहे. पराठे, मसाले भात, चपाती, भाकरी अगदी कशाही सोबत ही तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. तर तुम्ही सुद्धा ही दही मिरचीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.